Sanej Ayurvedic food supplement and medicine.
युतीधर्म पाळण्याचा अधिकार फक्त रवींद्र चव्हाण यांचा नाही तर तो सर्वांनी पाळला पाहिजे- रवींद्र चव्हाण ऑन रामदास कदम. आज रक्षाबंधन आहे आणि या दिवशी अशा लोकांच्या वक्तव्यावर बोलणं योग्य नाही असं मला वाटतं. मुख्यमंत्र्यांना एवढंच सांगेन, युतीधर्म पाळण्याचा अधिकार फक्त रवींद्र चव्हाण यांचा नाही तर सर्वांनी तो पाळला पाहिजे. भाजप म्हणून फार सौजन्याने राहण्याचा माझा स्वभाव आहे, मात्र मी सौजन्य सोडलं तर अतिशय वाईट पद्धतीनं वागायला मी तयार आहे. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वात ते मंत्री होते, त्यांनी कधी कोणतं काम केलंय? पस्तीस वर्षात काहीच काम केलं नाही, कोकणासाठी काहीच केलं नाही. मोठमोठ्या हुशाऱ्या करत असाल तर चालणार नाही. ते उद्धव ठाकरे होते, त्यांनी त्यांना फार महत्त्व दिलं, आता कुणी महत्त्व देणारं राहिले नाहीत.
दादा, भावनिक गाणं होतं आज, अ, सगळ्या बहिणी भावनिक झाल्या आणि खूप छान गाणं होतं. काय याची मागची संकल्पना?
मी दरवर्षीच खऱ्या अर्थाने कार्यक्रम आमचे भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष संदीप माळीजी यांच्या प्रभागामध्ये रक्षाबंधनाचा कार्यक्रम होत असतो, परंतु गेल्या दोन वर्षा अगोदर त्यांच्या मातोश्री त्यांचं निधन झाल्यानंतर हा कार्यक्रम पार्टीच्या सर्व महिला आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी ठरवलं की आपण आपल्या कार्यालयांमध्ये नेहमी करावा, म्हणून गेल्या दोन वर्षापासून सातत्याने पार्टी कार्यालयामध्ये दोन्ही बाजूला, पूर्वेला आणि पश्चिमेला, भारतीय जनता पार्टीच्या विचाराबरोबर जोडल्या गेलेल्या सर्व महिला आणि भगिनी या सर्वजण नेहमी येत असतात आणि रक्षाबंधनच्या निमित्ताने राखी बांधण्याचा कार्यक्रम होत असतो. खऱ्या अर्थाने त्यांचं हे प्रेम, विचारावरती असणारं जे प्रेम, हे आम्हा सर्वांना एक प्रेरणा देत असतं आणि म्हणूनच यांच्या प्रेरणेमुळेच आम्ही सर्वजण अतिशय जोरात आणि अतिशय जोमामध्ये त्यांच्या आशीर्वादामुळेच काम करतो आहे असं मला वाटतं. मी या संदर्भात मगाशीच टी व्ही नाईनला जे सांगायला पाहिजे होतं ते सांगितलं आहे. हे खातं, हे नॅशनल हायवे हे जे खातं आहे ते आदरणीय केंद्रीय मंत्री नितीन गडकरीजींचं आहे. कोकणातली एक सुपुत्र म्हणून त्या ठिकाणी प्रामाणिकपणे तो रस्ता व्हायला हवा, त्यामधल्या अडचणी दूर करण्याचा प्रयत्न करतोय आणि प्रयत्न करणार, यात काही शंका नाही. आणि एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, ज्यांनी या संदर्भात सांगितलं सार्वजनिक बांधकाम म्हणून त्यांच्या मुलाच्या भागांमध्ये आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या सरकारच्या माध्यमातून हजारो कोटी रुपये हे त्यांच्या विकास कामासाठी दिलेत, हे ते विसरतायत. त्यांनी त्याबद्दल माझं खरं तर अभिनंदन करायला हवं. सबका साथ सबका विकास या माध्यमातून तिथे निधी देण्याचं काम केलं गेलं आहे, हे आपण विसरलं गेलं नाही पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, असं जे बोलतायत ना, मी मुख्यमंत्र्यांना फक्त एवढंच सांगेन, युतीधर्म पाळण्याचा अधिकार फक्त रवींद्र चव्हाण याचा नाही. युतीधर्म पाळण्याचा अधिकार हा सर्वांचा असतो. जशास तसं उत्तर द्यायला रवींद्र चव्हाण हा समर्थ आहे. भारतीय जनता पार्टी म्हणून फार सौजन्याने राहण्याचा माझा स्वभाव आहे, परंतु जर मी सौजन्य सोडलं तर अतिशय वाईट पद्धतीने वागायला मी तयार आहे. त्यांनी कधी ते सांगावं. अहो, कित्येक वर्ष उद्धव ठाकरेजींच्या नेतृत्वात मंत्री होते, काय केलं? कधी कोणतं काम केलंय? एक काम करून दाखवलंय असं दाखवा ना. एक काम, एक काम केलंय, मी हे काम केलंय पस्तीस चाळीस वर्षामध्ये. काय केलंय? काहीच कोकणासाठी केलं नाही. आणि मोठमोठ्या हुशाऱ्या करत असाल तर चालणार नाही. ते उद्धवजी होते, त्यांनी त्यांना फार महत्त्व दिलं. आता कोण महत्त्व देणारे राहिले नाहीत, विसरून जा आता ते सगळं. खरं तर आज रक्षाबंधन आहे आणि अशा लोकांच्या स्टेटमेंटवरती बोलणं हे योग्य नाही असं माझ्यासारख्या महायुतीतल्या कार्यकर्त्याला वाटतं.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.